प्रवृत्ती अभयाची असता जीवासी वेध लागतो. प्रवृत्ती अभयाची असता जीवासी वेध लागतो. कृपेची पाखर घालुनी तो जीवासी जागे करीतो, तो जीवासी जागे करीतो. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम देहो. आज आपण या ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लीळा चिंतन, लीळा श्रवण करणार आहोत, ज्या लीळेतून स्वामींनी आपल्याला अशी शिकवण दिलेली आहे की स्वतः भयमुक्त, भीतीमुक्त व्हा आणि दुसऱ्यांनाही भीतीमुक्त करा, भयमुक्त करा, दुसऱ्यांना अभय द्यावे. स्वामींचं जे तत्त्वज्ञान आहे, स्वामींचं जे आचार आहे ना, त्या आचारातून स्वामींनी भक्तिजनाला अनेक शिकवणी दिलेल्या आहेत. पण एक शिकवण मात्र स्वामींनी वेळोवेळी दिलेली आहे की आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होता कामा नये. आपण विनाकारण कोणाला त्रास देऊ नये, विनाकारण हिंसा करू नये, कोणत्या प्राण्याला त्रास देऊ नये. या मानवजातीतील फक्त मानवजातीलाच नाही तर पशु, पक्षी, प्राणी यांच्याही भल्यासाठी स्वामींनी आपल्याला तत्त्वज्ञान निरूपण केलेलं आहे, सांगितलेलं आहे. अशीच एक सुंदर लीळा आपण जाणून घेणार आहोत. भय एक असं आहे, या आपल्याला हे आपण मनुष्य जीवन जगत असताना प्रत्येक गोष्टीचं आपल्याला भय आहे आणि ते फक्त आपल्यालाच नाही, ते सगळीकडे व्यापलेलं आहे. पूर्वीच्या काळी सापाची भीती वाटत होती, कारण पूर्वी विलाज होत नव्हता आणि तो माणूस मरण पावत होता. पण आता मानव इतके पुढे गेलेले आहेत, मानव सायंटिस्ट इतके पुढे गेलेले आहेत, त्यांनी असा शोध लावलेला आहे, जे ज्यावेळी साप चावला त्यावेळी दवाखान्यात आपण हॉस्पिटलमध्ये भरती झाल्याच्या नंतर वेळीच जर त्याला उपचार मिळाला तर माणूस वाचू शकतो. तरी पण त्या सापाची भीती मात्र माणसाच्या मनामध्ये अजून तितकीच शिल्लक आहे. प्रत्येक कोणाला कशा ना कशा तरी गोष्टीमध्ये भीती मात्र आहे आणि त्याच भीतीसोबत आपल्याला जिंकायचं आहे. आणि जेव्हापर्यंत आपण भीतीला जिंकत नाहीत का, आपण त्या भयासोबत जिंकत नाहीत, तोपर्यंत आपण आपल्या जीवनामध्ये आपण भयमुक्त होत नाही आणि दुसऱ्यांनाही भयमुक्त करू शकत नाहीत. आपल्या यशस्वी जीवनाची ही पहिली पायरी आहे, अगदी स्वतः भयमुक्त व्हा.
आणि दुसऱ्यांनाही भयमुक्त करा. आणि या भयाच्या त्रास भयाने आपण त्या ध्येयापासून नेहमीच पळ काढत असतो. त्याची कारणे अनेक असू शकतात, पण मुख्य कारण भय हेच आहे. एकदा पळून गेलेला परत त्या भयस्थानाकडे जात नाही आणि तो आपल्या ध्येयापासून, आपल्या स्वप्नापासून दूर जात असतो. आणि अशाच या भीतीला, अशाच या भयाला आपल्या मनातून काढून टाकावे, आपण ते भयमुक्त व्हावे. आणि तसंच संत तुकाराम महाराज म्हणतात, भयाची या पोटी दुःखाची या राशी, शरण देवासी जाता भले. असं संत तुकोबांनी म्हटलं आहे. अर्थातच अभयातच सुखाचे आगर आहे. घाबरलेल्या अवस्थेत माणूस चांगले निर्णय घेऊ शकत नाही, चांगले काम करू शकत नाही, चांगलं जगू शकत नाही, चांगलं बोलूही शकत नाही. पिंपळगावचा एक शिंपी अत्यंत भित्रा होता. तो रात्री तो कधीच प्रवास करीत नव्हता. त्याला एकदा पारगावी जाण्याचा प्रसंग आला. अमावस्याची रात्र आणि त्या ओढ्यातून ओढ्याच्या झाडाखाली रस्ता होता. तो दचकत घाबरत भीत कसं तरी तो रस्ता कटत होता. तो रस्त्यानं चालत होता. चालता चालता त्या वड्याच्या फांदीवर बसलेल्या चोरांनी अचानक त्याच्या पुढे उड्या मारल्या व त्याला धरलं. आता मात्र शिंपी चांगलाच घाबरलेला होता. तो खूप घाबरला होता आणि चोर त्याला दम देत मोठ्या आवाजात विचारलं त्या चोरांनी, सांग सांग तू कोण आहेस, तू कुठला आहेस? तो घाबरला आणि घाबरून म्हणाला, मी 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 शिंपळगावचा पिंपी आहे. चोरांना हसू आले आणि म्हणाले, असं असं गावाचं नाव ऐकलं नाही, पिंपी हे माणसाचं नावही ऐकलं नाही. आणि चोर हसल्यामुळे त्याच्या मनातली, त्याच्या अंतःकरणातली भीती थोडीशी कमी झाली. मग तो म्हणाला की माफ करा, भीतीमुळं उलटं झालं, मी पिंपळगावचा शिंपी आहे. हे अभयाचं हेच सुख, अभय हेच सुख आहे आणि भय हेच नरक आहे. सर्वात प्राचीन असलेल्या वेद या ग्रंथात एक सुंदर वैदिक सुभाषित आहे, धर्माचं आचरण भित्रा कसा करणार? अर्जुन घाबरला होता, तोंडाला कोरड पडली होती, अंगावर रोमांच उभे राहिले, गांडीव धनुष्य हातातून गळून पडला. भगवंत त्याच्यावर चिडले आणि भित्र्यावर भगवंत चिडतात की ते खूप चिडले होते भगवंत, फार चिडले आणि पटकन देवाने एक शिवीच दिली. सगळ्या गीतेत एकच शिवी आहे आणि त्या शिवीची मराठीतून नपुसक असा अर्थ आहे. आणि त्या श्लोकात भगवंत त्या अर्जुनाला म्हणतात, अरे तुझ्या हृदयातलं ते दुर्बलता सोड, निर्भय हो.
या दुष्टांनी जगाला भयाच्या खाईत लोटलं आहे. जगाला अभय देण्यासाठी यांना संपव हे सर्व सांगण्यासाठी गीता जन्माला आली आणि भगवंताची आज्ञा अर्जुनाने पाळली. तो निर्भय झाला. युद्ध संपल्यानंतर तो म्हणाला, मी जिंकलो, मी जिंकलो, आता काय करू? देव म्हणाले, मिळालेल्या राज्याचा त्याग कर. अहो, तंबाखूची पुडी माणूस फेकून देत नाही. अर्जुनानं हस्तिनापूरचं राज्य हसत हसत सहज सोडलं. आणि अर्जुन म्हणाला परत देवाला विचारतो, देवा आता मी राज्यही सोडलं, आता काय करू? भगवंत म्हणाले, कुंती देवी द्रौपदीसह तुम्ही पाचही पांडव हिमालयात मरण्यासाठी जा. सांगितल्याप्रमाणे अर्जुन सर्वांना घेऊन गेला. हिमालयात थोड्या थोड्या अंतरावर पांडवाचे प्राणोत्क्रमण झाले. जगण्यासाठी अभय लागतंय हो, मरण्यासाठीही अभय लागतं. मरणारा समोर जाता आलं पाहिजे. मरण डोळ्यासमोर ठेवूनही जो जगतो तो मृत्यूला समोर जाऊ शकतो. पण आपली अवस्था ही खूप मोठी, आपली अवस्था ही केविलवाणी आहे, केविलवाणी झालेली आहे. मृत्यू तर दूरच, पण जगण्यासाठी आपल्याला भीती वाटायला लागली. शेजाऱ्याची शेजाऱ्याला भीती, एका पक्षाची दुसऱ्या पक्षाला भीती, असे हे जग गांजरगवतासारखं सगळीकडे व्यापलेलं आहे. आणि हे भय, भीत भीत जन्मावं आणि भीत भीतच मरावं असं जीवन आपलं झालेलं आहे. झोपताना डासाचं भय, उठतात नळाला पाणी येतं की नाही याचं भय, दूधवाला पाणी टाकून देतो का याचं भय, तेलात भेसळ, तांदळात गाऱ्याचे भय, असं हे भय सगळीकडे व्यापलेलं आहे. तर आपले पूर्वज, एक कवी एका श्लोकातून सांगतात, खरं सुख, खरं निर्भय, खरे भयमुक्तता कुठे आहे? ते म्हणतात, भोगे रोग भयम सुखे क्षया भयम वित्तेषु राज्ञे भयम वादे वाद भयम तपे इंद्रिय भयम रूपे भयम योषिता हर्षे शोक भयम रणे रिपु भयम काया वृत्तांत भयम इते सर्व निरर्थकम शीतलतम कृष्णम पदम निर्भयम. भोगी माणसाला रोगाची, सुखी माणसाला क्षयाची, श्रीमंतांना चोरी किंवा इन्कम टॅक्सची, तरुणीला सौंदर्याची भीती आहे, हसण्यात रडण्याची, युद्धात शत्रूला देहाची काळाची भीती आहे. असं हे भय सगळीकडे गांजरगवतासारखं भरलेलं आहे. पण त्या परमेश्वराच्या, त्या ईश्वराच्या, त्या श्री चरणावर, त्या श्री चरणावर मात्र तिथं मात्र अभय आहे, तिथं मात्र आपली भयमुक्तता होते, तिथं मात्र आपण निर्भयपणे जाऊ शकतो. आणि असे हे भय मानवनिर्मिती आहे.
म्हणून या लीळेतून तो परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या लीळेतून मानवाकडूनच एक अपेक्षा करतात, मानवालाच म्हणतात तुम्ही चार खाणीत आलेल्या जीवाला अभय द्यावे, त्यांना भयमुक्तता करावी. हे मागणं स्वामींचं मानवजातीकडून होतं, कारण हे भय हे मानवजातीकडूनच भेटलेलं देणं. या चार खाणीत म्हणजेच जारज, अंडज आणि श्वेतज या चार खाणीत जन्माला आलेल्या प्राण्याला मानवजातीकडून अभयाची अपेक्षा, अभयाची मागणी तो परब्रह्म परमेश्वर करतो. कारण हे भय निर्माण केलं कोणी, ते मानवानेच केलेलं आणि त्याला अभय हे मानवजातीत देऊ शकते. हे 800 वर्षापूर्वी स्वामींनी ओळखलं आणि त्याच मानवजातीकडून स्वामींनी अभयाची याचना केली. माणसं भीक मागतात हे आपण समजू शकतो, पण सर्व करता सर्वासमोर परमेश्वर, सर्वेश्वर परमेश्वर सर्वसमर्थ जेव्हा माणसापुढे काहीतरी मागतो ना, तेव्हा आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा केशराज व्यास वृत्तीप्रकाशामध्ये म्हणतात, मजसोच्चाचे केले दाता आपणची झाला मागता, जन्म द्या मनसे अनंता परी मी देची ना. घेणाऱ्याला देणारा मागतो तेव्हा निश्चितच समजावं की हे मागणं मोलाचं आहे. हे मागणं हे साधारण नाही, या मागण्यात काहीतरी मोठं, या मागण्यात काहीतरी आणि माणसं असे भय निर्माण करतात. धर्मपंडित तथा पंथाचे ठेकेदार आपल्या लोकांना नेहमी असुरक्षित ठेवत असतात. राजकीय नेतेही त्याला अपवाद नाही. आपली लोकप्रियता किंवा वर्चस्व कमी होत आहे असं वाटलं की आपण ज्या समाजाचे नेतृत्व करतो त्या समाजाचे ते श्रद्धास्थान आहे त्या पुतळ्यांची विटंबना करतो. आपला हेतू सफल होण्यासाठी आपल्याला भय निर्माण करावंच लागेल, हीच दृढ धारणा या मानवाच्या मनात बसलेली आहे आणि तीच वाढीच लागते. ही मंडळी प्रथम सामान्य माणसाला धमकी देतात, नंतर मध्यमवर्गीय लोकांवर प्रभाव टाकतात, शेवटी पुरुषांना कायात घेतात. फार काय तर देवालाही धमकी द्यायला मागे पुढे पाहत नाही. आपण जेव्हा बघत सिरियल्समध्ये आपल्याला याचे काही नमुने पाहायला भेटतात. एखादा कथेचा नायक असतो, त्याचा मुलगा, बहीण व अन्य कुणीतरी प्रिय व्यक्ती अपघात किंवा आजाराने मृत्यूच्या जाभाड्यात सापडतो. तेव्हा तो नायक अत्यंत क्रोधाने देवाच्या मंदिरात जातो. रागानेच मंदिरातली घंटा मोठ्याने वाजवतो, हात न जोडता मूर्तीसमोर उभा राहतो व देवाला धमकी देतो, हे भगवान, अगर मेरे बच्चे को कुछ हो गया तो मैं मुझसे बुरा कोई नहीं होगा. ही दुष्प्रवृत्ती अशी वाढत जाते आणि ही काय भक्ती आहे? देवावर प्रेम करण्याची काही रीत आहे? मुळातच या दुष्प्रवृत्तीला आळा बसायला हवा.
सर्वज्ञाच्या काळात समाज असाच भयग्रस्त झालेला होता. अभय हे विश्वकल्याणकारी आहे आणि ते ज्या हृदयात आहे ना ते हृदय श्रीमंत आहे. पण आपण श्रीमंत घरात राहणारी गरीब हृदयाची माणसं आहोत. तरुण शरीरात दुबळ्या हृदयाची माणसं आपण आहोत. वैभवशाली देहात कृपण स्वभावाची माणसं आपण आहोत. या जगातील कुठल्याही प्राण्याला त्रास न देता जगून दाखवतात. ती तर माणसासारखी बुद्धिमान नाहीत, त्यांच्या जवळ विचारशक्ती नाही, त्या परिवर्तनशीलता त्यांच्या जवळ नाही. असं असूनही ते अहिंसा तत्वाचं पालन करतात. मग बुद्धिशाली प्राण्यांना का तसं करू नये? हा स्वामींचा प्रश्न आहे. तुम्ही महात्मे आहात ना? अरे तुम्ही महात्मे आहात ना? पूर्व संस्कृताने मिळालेला हा मानव देहातले तुम्ही महान आत्मे आहेत. भय निर्माण करणे हे महात्म्याला शोभत नाही. तो तर भूताचा स्वभाव आहे. हे तर हिंसक प्राण्याचं काम आहे. माणसाने भय दाखवणे म्हणजेच उमललेल्या गुलाबाच्या फुलातून दुर्गंधी सुटावी असं वाटतं. माणसाच्या कर्तृत्वातून कीर्तीचा सुगंध दरवळला पाहिजे, पण कधी कधी अपकीर्तीची दुर्गंधी माणूस पसरवितो आणि भावनिक प्रदूषण निर्माण करतो. एकदा एक माणूस एकटाच जंगलातून चालला होता. वाघाची डरकाळी ऐकून तो पळाला. वाघ त्याच्या पाठीमागे लागला. पळता पळता झाडाखाली पडणाऱ्या माणसाने उडी मारून झाडाची फांदी पकडली व तो वर चढून गेला. वाघाचा नाईलाज झाला, पण भुकेला वाघ झाडाच्या बुडाशी बसून राहिला. सूर्यास्त झाला होता. माणसाने सहज वर झाडाच्या शेंड्याकडे बघितलं तर त्याला वर गोरीला बसल्याचं लक्षात आले. माणूस अत्यंत घाबरला होता, कारण गोरीला पण माणसाला मारणारा प्राणी होता. झाडाच्या बुडाशी वाघोबाचं भय वर तर वर गोरिलाचं भय, दोन भयाच्या कचाट्यात हा माणूस सापडलेला होता. त्या घाबरलेल्या भेदरलेल्या माणसाला पाहून गोरिलाला, त्या प्राण्याला त्या माणसाची दया आली आणि ते म्हणाला, माणसा, अरे माणसा, घाबरू नकोस. वाघ हा आपल्या दोघांचाही शत्रू आहे. आपण दोघेही इथेच रात्र काढू. सकाळी वाघ निघून जाईल व तू सुखाने घरी जा. आता तू बिनधास्त झोप घे, मी तुला सांभाळतो. गोरिलाने माणसाला अभय दिलं होतं, त्याला भयमुक्त केलं होतं. माणूस झोपला आणि गोरिलाला म्हणाला, अरे त्या झोपलेल्या माणस, ते वाघ त्या गोरिलाला म्हणतो, अरे त्या झोपलेल्या माणसाला ढकलून दे, मी त्याला घेऊन निघून जाईन आणि तू सुखाने राहा. गोरिला म्हणाला, मी त्याला वचन दिले, मी तुला भयमुक्त आहे, मी तुला अभय दिलेलं वचन मी त्याला दिलेलं आहे आणि मी माझ्या त्या वचनाचं पालन करेन. हा माझा धर्म आहे. माणसाची झोप झाली, तो उठून बसला. माणसाच्या भरवशावर गोरिला तो प्राणीसुद्धा झोपला. तो प्राणी झोपल्याच्या नंतर तो वाघ माणसाला म्हणाला, माणसा, अरे माणसा, त्या गोरिलाला खाली ढकलून दे, मी त्याला घेऊन जातो, तू सुखाने घरी जा. माणूस म्हणाला, छे छे, ते बरं दिसत नाही. पण वाघ म्हणाला, का रे, तो तुझ्या जातीचा नाही, नात्याचा नाही, का त्याची एवढी पर्वा करतोस? तू राजकारण करणारा प्राणी आहेस ना, राजकारणात ढकलाढकली चालतच असते.
अरे त्याला ढकलून दे, मी त्याला खाऊन टाकतो, नंतर तू खुशाल श्रद्धांजली वाहा. आणि आता मात्र त्या माणसाच्या मनामध्ये पोकळी निर्माण झाली. वाघाचं म्हणणं माणसाला पटलं व त्याने त्या झोपलेल्या गोरिलाला ढकलून दिलं. पडता पडता त्याने फांदी हाताने पकडून ठेवली, पण पाय वाघाने पकडले होते. त्या मरणाच्या दाढीतून गोरिलाला माणसाला तो गोरिला, तो प्राणी म्हणाला, का रे माणसा, मला फसवलंस तू? मी तुला अभय दिलं होतं, मला अभयाच्या खाईत लोटलंस. माझं एक काम तरी करशील का? माणूस काय म्हणतो? माणूस म्हणाला, सांग ना, नक्कीच करेल मी तुझं काम. गोरिला म्हणाला, साधं काम आहे रे, एका माणसाला माझा निरोप दे. मी ऐकलंय की डार्विन नावाचा माणूस आहे, त्याने असा शोध लावला की माणसाची उत्पत्ती ही माकडापासून झालेली आहे. तर त्याला सांग तुझा शोध हे चुकीचा आहे. त्याला म्हणावा अशी बैमानाची अवलाद आमच्यापासून तयार होऊच शकत नाही. आज माणसालाच माणसाचं भय नाही तर पशु पक्ष्यांनाही भीती निर्माण झाली आहे. एवढंच नव्हे तर पृथ्वीलाही माणसापासून धोका निर्माण झालेला आहे. जगातले विचारवंत वसुंधरा वाचवा असे संमेलन घेत आहेत. पर्यावरणाचा समतोल माणसामुळेच बिघडलेला आहे. प्रदूषण निसर्गाला सुद्धा ह्या माणसानंच नष्ट केलेलं आहे. आपल्या स्वार्थापोटी या माणसाने त्याची नासधूस केलेली आहे. म्हणून तर परमेश्वराने माणसाला आपली चूक कळावी यासाठी एका भक्ताला निमित्त केलं. परमेश्वर म्हणतात, परमेश्वरा निरूपण करण्यासाठी, भक्तिजनाला काहीतरी सांगण्यासाठी, शिकवण्यासाठी, काहीतरी शिकवण देण्यासाठी, अनमोल संदेश देण्यासाठी निमित्त करावं लागतं. आणि याला मात्र निमित्त झाले ते आपले नाथोबा. आणि या नाथोबाला निमित्त करून स्वामींनी सांगितलेलं आहे, तुम्ही या चारखानीत जन्माला आलेल्या जीवांना तुम्ही अभय द्या, त्यांना भयमुक्त करा. तुम्ही असं कोणालाही विनाकारण त्रास देऊ नका. एके दिवशी ना स्वामींचा रात्रीचा पूजावसर झाल्याच्या नंतर बाईसा त्या नाथोबा या नावाच्या भक्ताला म्हणाल्या, नाथोबा देवासाठी दूध आण बरं. नाथोबा हे बहेगावच्या स्वभावाने अत्यंत साधे भोळे पण निष्ठावान भक्त होते. ते देवासाठी दूध आणायचं ही सेवा ऐकूनच त्यांना अत्यंत बहुत खूप खूप असा आनंद झाला होता आणि ते आनंदाने गहिवरून गेलेले होते. आणि आनंदाच्या त्या सुखात ते ते दूध आणण्यासाठी गेले. त्यांनी ती कॅटली घेतली आणि दूध आणण्यासाठी ते निघाले होते. आणि येताना मात्र अंधार दाटला होता. त्या सेवा करण्याच्या सुखामध्ये आणखी एक भर पडली. स्वामींनी त्यांच्यात अद्भुत सुखाचा संचार केला. अशा अचानक प्राप्त झालेल्या सुखाने नाथोबा बेहोश झाले. त्या सुखाच्या भरात त्यांनी जोरात आरोळी दिली. गाव सामसूम होता, सगळं वातावरण शांत होतं. पण त्या नाथोबाच्या अचानक मोठा आकाशभेदी आरोळीनं त्या गावाची शांतता भंगली.
गाव घाबरलं होतं. चोर आले, दुश्मन आले, शत्रू आले, गावावर हल्ला होत आहे. सगळीकडे धावपळ सुरू झाली. सगळे इकडे तिकडे धावा घेऊ लागले, पळू लागले आणि भयाचं वातावरण तिथं निर्माण झालं होतं. सगळे गावातली लोक घाबरलेली होते. पळा, वाचवा, एकच आरडाओरडा असं गावामध्ये सुरू होता. तेव्हा त्या भीतीनं भयभीत होऊन घाबरलेल्या माणसाने गावाच्या परकोट्याचा म्हणजे जे गावाच्या शेवटीला जे दरवाजा पहिले राहत होते ते दरवाजा बंद केला. खिडक्या दारं बंद झाले. गावाचा तो भयभीत आवाज स्वामींनी ऐकला. तेवढ्यात नाथोबा दूध घेऊन आले आणि स्वामींनी त्यांना विचारलं, नाथोबा नाथोबा, गावात गोंगाट कशाचा आहे? ते म्हणाले, मी हाक दिली आणि शत्रू आले म्हणून लोक घाबरले, ते भयभीत झाले. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, तुम्ही असे आज पण नका करू. तुम्ही असे कसे आरडले? तुम्ही या चार खाणीत जन्माला तुम्ही महात्मे आहात ना? तुम्ही महात्मे असून तुम्ही अशी चूक कशी करू शकता? तुम्ही महात्मे आहात आणि तुमच्याकडून कधीही कोणाला त्रास होऊ नये, हिंसा होऊ नये आणि तुम्ही चार खाणीत आलेल्या या जीवाला अभय द्यावे असं स्वामींनी सांगितलेले, त्यांना भयमुक्त करावे असं स्वामींनी सांगितलं या लीळेतून. आणि हे चक्रधर स्वामींची ही शिकवण, हे अनमोल संदेश म्हणजे हे विश्वाला दिलेली ही एक अमृत संजीवनीच आहे. आज या जगात सर्व वैभव व ऐश्वर आहे पण अभय नाही. जगावर वर्चस्व असलेल्या देशाजवळही अभय नाही. असतं तर ते शस्त्राचे साठे त्यांच्याकडे नसते. क्षुद्र जंतूपासून तर सर्वश्रेष्ठ मानव प्राणी भय. अशा प्रकारे हे मानवनिर्मित जे भय आहे त्या भयाला असं कोणाला आपण भीती घालू नये, कोणाला विनाकारण त्रास देऊ नये असं स्वामींनी या लीळेतून शिकवण दिलेली आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.